माझं नाव प्रत्युष प्रमोद माने आहे. अ, मी इयत्ता पाचवीत शिकतो. अ, माझ्या शाळेचं नाव शंकरराव बुट्टे पाटील इंग्लिश मीडियम स्कूल आहे. अ, आता तुम्हाला तर माहितीच असेल की प्लास्टिक जेव्हा छोट्या छोट्या कणांमध्ये होतं तेव्हा त्याला मायक्रोप्लास्टिक म्हणतात आणि मायक्रोप्लास्टिकमुळे आपल्याला कॅन्सर होतो, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस येतो. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे डोकेदुखी किंवा अंगदुखी. आता मग जेव्हा मायक्रोप्लास्टिक अ, असे पाण्यात जातं तेव्हा ते अ, त्याला शुद्ध करायची खूप गरज असते. मग आपली जी शेवग्याची शेंगची बी असते ना, त्यात असे काही कॉम्पोनंट्स आहेत जे मायक्रोप्लास्टिक त्याच्या आतमध्ये शोषून घेतात. आणि संत्र्याच्या सालामध्ये असे अँटीमायक्रोबियल ऍक्टिव्हिटी आहे. अँटीमायक्रोबियल ऍक्टिव्हिटी म्हणजे जे अ, पाण्यातले जंतू ना असे रिमूव्ह करतं अ, आणि प्लस व्हिटॅमिन सी ऍड करतो. तर मग आता मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवतो. आता हे बघा, तुम्ही हे पाणी बघू शकता ना, हे आपण पूर्ण अ, आपण पिऊ पण शकतो किंवा दुसरं पण काही काम करू शकतो. मग जेव्हा हे पावडर राहील तेव्हा आपण असे पॉट्स बनवू शकतो. सत्तर पर्सेंट हे सत्तर पर्सेंट सिमेंटनी आणि तीस पर्सेंट आपल्या पावडरनी असे पॉट बनवू शकतो, असे शोपीस बनवू शकतो आणि असे ब्रिक्स पण बनवू शकतो, विटा पण बनवू शकतो, जे ज्याने आपण अ, अ, म्हणजे बांधकाम करू शकतो. Thank you.